Bhadgaon नगर परिषदेसाठी प्रभाग निहाय आरक्षण सोडत भडगाव शहरातील छत्रपती संभाजी महाराज सभागृह येथे आज दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता जाहीर झाली आहे. एकूण 12 प्रभागांसाठी 24 सदस्य निवडले जाणार आहेत. एकूण 24 जागांपैकी 12 जागांवर महिला सदस्या असणार आहेत. ही आरक्षण सोडत इयत्ता पहिलीचे विद्यार्थी तुषार वाल्मिक वाडेकर, कुमारी निशा देवेंद्र पाटील, कुमुदेश अमोल साळुंके या लहान मुलांच्या हाताने चिठ्ठी काढत प्रांताधिकारी भूषण अहिरे, मुख्याधिकारी रवींद्र लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग निहाय आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. भडगाव नगर परिषद सोडतीनुसार प्रभाग निहाय आरक्षण असे आहे. प्रभाग क्रमांक 1 अ अनुसूचित जमाती महिला राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 2 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला राखीव. प्रभाग क्रमांक 3 अ सर्वसाधारण महिला राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 4 अ सर्वसाधारण महिला राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 5 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 6 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 7 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 8 अ सर्वसाधारण महिला राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 9 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला राखीव. प्रभाग क्रमांक 10 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला राखीव. प्रभाग क्रमांक 11 अ अनुसूचित जाती राखीव, ब सर्वसाधारण महिला राखीव. प्रभाग क्रमांक 12 अ अनुसूचित जमाती, ब सर्वसाधारण महिला राखीव असे आरक्षण यावेळी जाहीर करण्यात आले. यावेळी भडगाव नगर परिषद निवडणूक लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.